हा मित्रांनो, माझं नाव Akash Bankar, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे पाच सप्टेंबर, वार आहे शुक्रवार. तर आपण आज दुपारी दोन वाजता काम स्टार्ट केलं आहे. आणि जसं मी ऑनलाईन गेलो तशी म्हणजे मी सर्वात पहिलं ola ऑन करतो, मग rapido, मग uber. तर ola ऑन केलं तसं पहिली ट्रिप लागली आपल्याला अं, शिवाजी शिवाजीनगरमध्ये कुठेतरी ड्रॉप करायचं, कोहिनूर हॉटेलच्या जवळपास. तर तीनशे सत्तर रुपये दाखवले आपल्याला, राईट पण परवडते म्हटलं त्याला जाऊया. तर जा- आता आलो कस्टमरच्या लोकेशनवर, कस्टमर येतात ते त्यांना पिकअप करतो आणि ड्रॉप करून तुम्हाला दाखवतो आपल्याला या ट्रिपचे किती भेटतात ते. तर आपण कोहिनूर हॉटेलला ट्रिप ड्रॉप केली होती, पण तिकडनं आपल्याला हे जी एअरपोर्टची लागली त्या एअरपोर्टला ड्रॉप केले. टू एटी थ्री कस्टमरनी पे केलेत आणि टू एटी क कस्टमरने पे केलेत आणि आपल्याला भेटले तर दोनशे वीस रुपये अक- अकरा किलोमीटरचे. तर नेहमी जर olaची ट्रिप असेल ना एअरपोर्टची तर आपल्याला कमीच भेटतात, कधी पण बघूया. त्या जागी जर ही uberची असती ना तर आपल्याला अडीचशे किंवा दोनशे साठ रुपये तरी भेटले असते. पण मी म्हणलो ठीक आहे जाऊ दे, आपल्याला इकडली ट्रिप भेटते इथं जायला एअरपोर्टला, म्हणून मी एक्सेप्ट केली आहे. कारण एअरपोर्टला गेलं तर कसं एअरपोर्टवरून आपल्याला ट्रिप लागते uberवर चांगल्या रेटची. तर ही बघूया, ही दोनशे वीस रुपये भेटले आणि जी आपण चिंचवडवरून घेऊन आलतो त्याचे आपल्याला तीनशे सोळा रुपये भेटलेत. तर ठीक आहे, अशी पाचशे रुपयाची इथं आपली अर्निंग झाली आजची. आता इथनं uberवर मी विचार करतो ऑनलाईन जायला. तर uberला तर आपला जो मी काल बोललो की संडेला इन्सेंटिव्ह स्टार्ट झाला आहे, तर बघू रात्री चारच्या नंतर भावाने तीन ट्रिप मारल्या तर ते तीन ट्रिप ॲड झालेत. तर हे बघा सहाशे रुपयाचा इन्सेंटिव्ह वीस ट्रिप झाल्या, आपले तीन झालेत. अजून जर स सतरा ट्रिप केले तर सहाशे रुपये भेटतील. नंतर सहा पुढच्या सहा ट्रिपला दोनशे, परत सहा ट्रिपला अडीचशे, परत सहा ट्रिपला तीनशे आणि परत सहा ट्रिपला साडेतीनशे. आधी आमचा हा क्रायटेरिया पूर्ण व्हायचा, आधी हा क्रायटेरिया आमचा पूर्ण व्हायचा जेव्हा मी आणि भाऊ एकच अकाउंट आणि ओनली uber यूज करायचो तर. बट आता नाही होणार, कारण आपण ola uber rapido तीन याच्यावर मारतो. बघूया. आणि इथं भावानी काल कॅन्स कॅन्सलेशन रेट पण वाढवलं माझं, तर हे सतरा पर्सेंट झालं. आता हे आपल्याला दोन पर्सेंट कमी करावं लागेल. मग कंटिन्यू तीन चार चा- तीन चार नाही पाच सहा ट्रिप तर घ्यावं लागतील, मगच हे कमी होईल. आता ही लागली आहे मांजरी बुद्रुकची, बारा किलोमीटरची तर चांगली रेट देते, बट आता एअरपोर्टला म्हसोबा वस्ती मांजरी बुद्रुक नको त्या साईडला जायला, हे कट करूया. इथनं बघूया कधी ट्रिप लागते. जसं मी बोललो आता जसं तुमच्यासमोर uberला ऑनलाईन गेलो आणि लगेच माझी ट्रिप लागली, कारण मला प्युअरिटी एक्सेस आहे, क्यू एक्सेस. बघा डायमंड रिवॉर्ड प्युअरिटी क्यू एक्सेस. ठीक आहे, आपण बघूया आता किती वेळात हे कंप्लीट होते. पुढची ट्रिप बघूया कधी लागते.
तर ट्रिप लागली आपल्याला एअरपोर्टला, एरोमॉलमध्ये आपण आलो, एअरपोर्टमध्ये लागले. वाघोलीची ट्रिप आहे, दहा किलोमीटरचे काय मला दोनशे बावीस का तेवीस रुपये दाखवले. म्हणजे चला एक्सेप्ट करूया, लवकर कंप्लीट होईल. आणि कारण जसं बघितलं की भावाने रा-, रात्री ट्रिप कॅन्सल केल्यामुळे माझं सतरा पर्सेंटवर गेले, तर ते सतरा पर्सेंटपासून आपल्याला खाली आणायचं आहे, त्यामुळं कंटिन्यू आता तीन चार ट्रिप ॲक्सेप्ट करतो मी. म्हणजे कसं इन्सेंटिव्ह पण कंप्लीट होऊ शकतो नंतर, आणि, अ, आपल्या रे कॅन्सलेशन रेट पण चांगले होतील. तर आलं आता आपण थर्ड फ्लोअरला आहे सध्या. आता इथं ना खाली सेकंड फ्लोअरला कस्टमरला पिकअप करूया. एरोमॉलला असं कंपल्सरी नाही की, अ, चौथ्या फ्लोअरवरनं डेली यायचं, थर्ड वर फ्लोअरवरनं पण तुम्ही खाली जाऊ शकता जर रश नसेल, गाड्या जास्त नसतील तर. म्हणून मी तर आता थर्ड फ्लोअरवरून युटर्न मारला आहे आणि सेकंडला चाललो आहे. ठीक आहे मी तर, अ, आता क-, तर कस्टमरला आता पिकअप करतो आणि ड्रॉप केला तुम्हाला दाखवतो आपल्याला किती भेटतात ते. तर मित्रांनो शेवटची ट्रिप आपण इथं स्टेशनजवळ ड्रॉप केली आहे बॅक, बॅक साईडला सहा नंबर प्लॅटफॉर्मवर. तर आपण दोन ट्रिप कंप्लीट केल्या. जी वाघोली ट्रिप ड्रॉप केली एअरपोर्टवर ना, त्याचे आपल्याला दोनशे सोळा रुपये भेटलेत. एक मिनिट मी शोध करतो नंतर, बघू शकता दोनशे सोळा रुपये भेटले जी वाघोली ड्रॉप केली. परत वाघोलीनं आपल्याला स्टेशनची ट्रिप लागलेली, तर त्याचे आपल्याला तीनशे चार रुपये भेटलेत. असे दोन ट्रिप आपल्या कंप्लीट झाल्यात. आणि आता इथनं बघूया इथनं किती ट्रिप, कुठली ट्रिप लागते पुढची. तर ola तर कंटिन्यू असतात ते ट्रिपा, पण रेट एवढा काय चांगला नाही. आता हा टू सिक्स्टी एट पाचशेला देतोय, टू फोर्टी उरली कांचन. सगळे म्हणजे ज्या साईडला नाही जायला पाहिजे, कोंढवा उरली कांचन वा त्या साईडचे येतं, पिंपरी चिंचवड आपल्या साईडचे येतं. पाचशेची आली ती, पण टू सिक्स्टी एटच दाखवत होते. बघू जर परत आली तीच तर ठीक आहे, पण प्लॅटफॉर्म नंबर पण बघावं लागेल कुठनं पिकअप आहे त्याचा. कारण जर इथनंच कुठला असला तर ठीक आहे, कारण जर फ्रंटला असेल तर बॅकवरनं फ्रंटला जायला तर माहिती आहे तुम्हाला किती टाईम लागतो. अं, तर बघूया किती वेळ लागतं ही पुढची ट्रिप लागायला. खूप वेळ झाला ट्रिप तर म्हणजे मला लागत होतं, ola तर कंटिन्यू लागत होतं, पण <coughs> रेट काय काय खराब होता, तर काय काय साऊथ साईडला मोहम्मदवाडी वगैरे, त्या वरच्या साईडला तो उंदरी वगैरे. त्यानंतर uberच्या माझ्या तीन ट्रिप अशा झाल्या आल्या की एक्सेप्ट करायच्या अगोदर गायब. एक uber प्युरिटी पण आली ती पाच किलोमीटरला दोनशे तीस रुपये काहीतरी देत होते, पण काय करणार ते पण मिस झाली. तर एक औंची भेटली आहे नऊ किलोमीटरचे दोनशे रुपये काहीतरी दाखवले, म्हटलं त्याला एक्सेप्ट झाली आहे, तर एक्सेप्ट करा, कारण आपला कॅन्सलेशन रेट पण आपला कमी करायचा आहे. तर आलो इथं स्टेशनच्या बॅक साईडला ड्रॉप केलं तर बॅक साईडवरच पिकअप आहे, म्हणून मी एक्सेप्ट केली. म्हटलं चला लांब कुठं जावं नाही लागणार. तर आलो इथं बॅक साईडला कस्टमर उभे असेल, त्यांना पिकअप करा, ड्रॉप केल्यावर दाखवतो. तर जी स्टेशनवर आपण ट्रिप घेतली ती ड्रॉप केली, त्याचे आपल्याला कॅशमध्ये वन फिफ्टी सिक्स कस्टमरने पे केले. ते प्रमोशन म्हणजे त्यांना प्रोमो कोड भेटल्यामुळे एकशे चार मायनस झालेत, तर total two fifty nine bill होतं आहे. तर इथं बघू शकता त्यातले आपल्याला भेटले, ट्रिप कंप्लीट झाली आहे. अरे कंप्लीट आपल्याला दोनशे रुपये भेटले त्यातले ही राईड. आणि पुढची राईड पण आपल्याला लागली इथनं बाहेरच आहे, बघू शकता तुम्ही. अकरा अकरा किलोमीटरचे टू सिक्स्टी सेवन रुपीज मला काहीतरी शो के शो शो झालेले. तर काय माहीत का, पण रेट चांगला दिला. नऊ किलोमीटरचे याला मला टू सिक्स्टी सेवन दाखवलेत. कस्टमर म्हणजे मोजून एक मिनटाच्या अंतरावर असेल. हा बघू शकता एक मिनिटाच्या अंतरावर आहे. तर जाऊया कस्टमरला पिकअप करतो, ड्रॉप केला दाखवतो याची आणि अगोदरच्या ट्रिपचे किती भेटले. ट्रिप ड्रॉप केली आहे संगमवाडीला, तर त्याचे आपल्याला टू एटी तर कस्टमरनी पे केलेत. आपण बघूया आपल्याला किती भेटलेत, काय भेटलेत. वीस मिनिटाचा पिकअप, एवढा लांब मोठा पिकअप घ्यायचा म्हटल्यावर काय बोलायचं. तर हे जी शेवटची ट्रिप होती ना, जी स्टेशनवर पोहोचली, त्याचे आपल्याला एकशे नव्वद रुपये भेटलेत. तर नऊ किलोमीटरचे हे एकशे नव्वद त्या ट्रिपचे, आणि या ट्रिपचे आपल्याला बघूया शोक, हां टू डबल सिक्स भेटलेत, बघू शकता टू डबल सिक्स भेटलेत अकरा किलोमीटरचे. तर ठीक आहे, ही ट्रिप पण परवडली आहे. पर किलोमीटर अकरा रुपये बोलले तर घ्या कॅल्क्युलेट करून, टू डबल सेवन पर किलोमीटर वीस रुपयांनी पण आपल्याला भेटली आहे ही ट्रिप, वीस रुपयांनी. तर ठीक आहे, वीस एकवीस रुपयांनी भेटली आहे. तर झाली आता ओव्हरऑल आपली अर्निंग बघूया. हे टू डबल सिक्स ॲड करूया plus two double six, total पंधराशेची आपली अर्निंग झाली आहे, एक हजार पाचशे अडतीसची. ते आपण दोन हजार चालू घेतो आणि आपली गाडी चालली आहे बघू शकता नाईंटी एट किलोमीटर आणि अर्धा टाकी सी एन जी अजून पेंट आहे आपल्याकडं. आता ही शिवाजीनगर pune छोटी ट्रिप आहे, सतरा मिनटं ड्रॉप करायची आहे, चार मिनटावर पिकअप आहे. पण नको, ट्रॅफिक लई लागणार आहे तसं पण. आता इथं बघूया ola वगैरे प्रॉब्लेम नको, या uberवरच आहे. माझा एक्सपेक्टेशन रेट अजून सतरावरच आहे. कॅन्सलेशन रेट बघू शकता, मला हा कमी करायचा आज, दिसत तर नाही आहे, आता दिसतं, हां सतरावर आहेत, हा कमी करायचा आहे. तर बघूया अजून किती ट्रिप मारल्यावर कमी होतोय. अजून जर कमी नाही झाला सतरावरच आहे, तर भेटूया पुढच्या ट्रिपवर. तर पुढची ट्रिप लागली आहे, पण येता येता मला आहे अगोदर मला uberकडनं लागली नरेची तीनशे रुपयांनी. तर त्या साईडला मला एक तर जायचं नव्हतं, पण कोणती ट्रिप भेटतच नव्हती तीनशेच्या वरची, कोणती अडीचशे, दोनशे ऐंशी, दोनशे नव्याण्णव असेच येत होते. पण म्हणलं जाऊ मग एक्सेप्ट करूया. मग येता येता पुढंच जरा आलो आपलं रुबी हॉल क्लिनिक जवळ, तर तिकडनं मला लागली मोशीची तीनशे थ्री सिक्स्टी फोर का काय रुपीज दाखवले. म्हटलं जरा ठीक आहे, ही चांगली आहे, त्या साईडला गेलं ट्रॅफिक पण लवकर काय लागणार नाही वगैरे, तर ती एक्सेप्ट केली. आता असं विषय झाला uberची पण आहे, ola दोन्ही आहे. आणि uberची जर मी स्वतःहून कॅन्सल केली तर ते कॅन्सलेशनमध्ये ॲड होईल, त्यामुळं कॅन्सल तर मी नाही करणार. कस्टमरला मेसेज केला, बोललो फर्स्ट ड्रॉप आहे माझ्याकडं, तर मला टाईम लागेल वीस मिनटं. तर बघू कस्टमरने मेसेज बघितला तर ठीक आहे, त्यांनी स्वतःहून कॅन्सल केली तर चालेल, जर नाहीच तरी केली तर मग लास्टला आपल्याला करावी लागेल, मग ते कॅन्सलेशनमध्ये ॲड होईल. तरी बघूया, जर कॅन्सल केली तर चांगलंच आहे, नाही केलं तर मग आपल्याला तर करावीच लागेल. ठीक आहे, तर आलो इथं के टी एमचं शोरूम आहे रुबी हॉल क्लिनिकच्या पुढं, तर तिकडनं पिकअप आहे कस्टमरचा. आलो लोकेशनवर, कस्टमरला लावूया आपण. तर मोशीला इथं ट्रिप ड्रॉप केले, चारशे सत्तर रुपये आहेत, आपल्याला तीनशे नव्वद का कितीतरी भेटलेत. तर ठीक आहे, ही ट्रिप पूर्ण झाली. आता इथनं बघूया पुढची ट्रिप कुठं लागते.
तर आपली शेवटची जी आपण ट्रिप मोशीला ड्रॉप केली त्याचे थ्री नाईन्टी सेवन भेटले आपल्याला. कस्टमरने चारशे सतरा पे केले, पण थ्री नाईन्टी सेवन म्हणजे थ्री नऊ तीनशे नव्वद बोललो, पण थ्री नाईन्टी सेवन भेटले. तर ठीक आहे. ओव्हरऑल असं बघायला गेलं आपले एक हजार नऊशे, हां सॉरी, तर टोटल आपण असं बघायला गेलं तर आपले एक हजार नऊशे पस्तीस रुपये झालेत फक्त ट्रिपच्या, ओव्हरऑल ट्रिपचे. तर ठीक आहे. आणि गाडी आपली एकशे वीस किलोमीटर चालली आहे, म्हणजे दोन हजारचा टार्गेट तर आपलं पार झालं आहे. आता जे काय ते आपण सी एन जी काढू. तर अजून मला माझ्या चार कांडी पेंट आहेत गाडीमध्ये, तर मला नाही वाटत की आपलं अजून नाही नाही म्हटलं तरी हजार रुपयाची तर अर्निंग होऊ शकते या सी एन जीमध्ये. फक्त बघूया, लांब फक्त लांबची ट्रिप कुठली ते बघायची. छोट्या छोट्या ट्रिप लागतात एकशे वीस, एकशे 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 वीस, एकशे एकवीस रुपयाच्या, सिक्स्टी नाईन सेवन आणि नव्वद रुपयाच्या छोट्या ट्रिप नाही ॲक्सेप्ट करायचं. मगाशी पण जे स्टेशनजवळ मी थांबलेलो होतो, मी कमीत कमी नाही म्हटलं तरी पंधरा मिनटं थांबलो असेल. त्यानंतर मला ट्रिप लागली. मी एक uberची ट्रिप पण एक्सेप्ट केली होती दोनशे नव्याण्णवची, तीनशे रुपयाची, बट ती नैरे नारेला ड्रॉप करायची होती आणि ही नंतर आता आता लागली मोशीची. तर म्हटलं ही ठीक आहे, मोशीला ड्रॉप करूया, आता ट्रॅफिक भेटणार नाही येताना. आम्ही इथनं विश्रांती रोडवरनं आलो सरळ सरळ, कुठेही ट्रॅफिक नाही लागला आळंदी रोडला वगैरे. तर मोजून ए पंचावन्न ते बावन्न बावन्न पंचावन्न मिनिटात ही ट्रिप कंप्लीट झाली. तर ठीक आहे. तर आता इथं बघूया पुढची ट्रिप आपल्याला कुठली लागते. आता आपल्याला मोठी ट्रिप बघायची अजून असे, नाही तर अडीचशे अडीचशे चार ट्रिप कंप्लीट केलं तरी आपल्याला ओके. तर आणि आता वाजले साडेआठ वाजले आत्ताशी. आपण सकाळी दोन वाजता स्टार्ट केलं, तर आपल्याकडे खूप टाईम आहे. तर मला वाटतं होईल ट्रॅक कंप्लीट. बघूया किती वेळ लागते, पुढची ट्रिप कुठली लागते. मित्रांनो, आपण डायरेक्ट आता घराजवळ येऊनच डायरेक्ट व्हिडिओ बनवतोय, कारण आता कंटिन्यू ट्रिप मला लागत होती, त्यामुळे कंटिन्यू ट्रिप पूर्ण केला. जसं तुम्ही इथं बघू शकता, गाडी टोटल आपली चालली दोनशे सात किलोमीटर. आणि मेन चिंचवड चौकात मी येताना सी एन जी भरला. चिंचवड चौकात आपला सी एन जी पूर्ण संपलेला. तर बघू शकता टाकी एकदम फुल आहे. तर आता वाजले बारा वाजून अठ्ठावन्न मिनटं, म्हणजे सी एन जी भरायला माझा पंधरा मिनटं गेला असं समजा, म्हणजे मोजून अकरा तासच पकडू आपण राऊंड फिगर. सकाळी दोन वाजता चालू केलं तर एक वाजले अकरा तास पकडूया आपण. तर अकरा तास म्हणजे आज आजची अर्निंग बघूया. सर शेवटची ट्रिप जी तुम्ही बघितली, जी मी इथं मोशीला ड्रॉप केलेली याच्याकडनं आपले सॉरी हां olaची. त्यानंतर आपल्याला ट्रिप लागलेली ती आपण ट्रिप बघूया. तर ती हेच देहू रोडवरनं ते दिघीला ड्रॉप करायचं होतं. आता क्लिअर दिसेल. हां, जसं बघू शकता हे दिघीला ड्रॉप करायचं होतं, त्याचे आपल्याला दोनशे एक्कावन्न रुपये भेटलेत अकरा किलोमीटरचे. त्यानंतर बॅक त्यानंतर पुढची ट्रिप आपल्याला ही बावीस किलोमीटरचे तीनशे पस्तीस रुपये भेटलेत. नॉन ए सी होती, गो नॉन ए सी. ही आपण इथं बालेवाडीच्या इथं ड्रॉप केलं आहे म्हाळुंग्याच्या पुढं. तर बावीस किलोमीटरचे तीनशे पस्तीस रुपये आपल्याला भेटलेत. त्यानंतर तिकट त्या सेम बिल्डिंगवरनंच आपल्याला पिकअप भेटलं. सोळा किलोमीटरचे म्हणजे स्टेशनला ड्रॉप करायचं होतं, त्याचे आपल्याला तीनशे पाच रुपये भेटलेत. त्यानंतर त्या पुढची ट्रिप आपल्याला लागली, हेच मी घरची लोकेशन टाकले स्टेशनवरनं, जे हॉस्पिटल आहे जंजीर हॉस्पिटल, जन मला प्रॉपर नाव नाही माहिती आहे, ते जे सिग्नल Pune सिग्नल Pune स्टेशनच्या सिग्नलला जे हॉस्पिटल आहे तिथं पिकअप होता आणि चिंचवडला ड्रॉप करायचं होतं. तर टोटल डिस्टन्स याचा सव्वीस किलोमीटर झालं आहे, त्याचे आपल्याला चारशे दहा रुपये भेटलेत. तो ओव्हरऑल माझी आजची अर्निंग ट्रिपची फक्त तर तीन हजार दोनशे छत्तीस झालेत. आणि ओव्हरऑल आपण सी एन जी जर ब बघितला तर पूर्ण सी एन जी माझा नीलच झाला होता. तर चिंचवड चौकात आल्या आपण तो फिल केला आहे, तर टोटल सातशे चव्वेचाळीस रुपयाचा काहीतरी सी एन जी बसला आहे. म्हणजे आठ पॉईंट तीस काहीतरी दाखवलेलं आहे, म्हणजे साडेआठ के जी तर नाही, आठ के जी आपण पकडूया सी एन जी जातो, कारण वरचं एक्स्ट्रा तर काहीतरी गॅस वगैरे त्यात भरलाच जातो. तर आठ के जीची आपली टाकी असं समजूया आपण, आठ के जी आपल्या टाकीत बसतं. माझी गाडी पूर्ण नील झाली, पेट्रोल शिफ्ट झालेली. आता आज दरम्यान मी जस्ट चिंचवड चौकात पोहोचलेलो, जो भारत पेट्रोल पंप आहे तर तिथं सी एन जी फिल केला होता. तर अर्निंग टोटल आपली तीन हजार दोनशे छत्तीस आहे, त्यातनं मायनस जो सी एन जी आपला सातशे पंचेचाळीसचा आपण करूया, सातशे पंचेचाळीस. तर सातशे पंचेचाळीस मायनस गेले दोन हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, टू फोर नाईन वन आजची आपली INCOME झाली आहे total profit C N G वगैरे कट करून. तर मी कंटिन्यू uberच्या ट्रिप मारल्या, कारण मी जसं सांगितलं की माझी uberची जे expectation rate sorry cancellation rate ही हाय झाली होती. तर आता रेट मा कॅन्सलेशन रेट माझा कमी झाला आहे, ठीक आहे. तर माझा हाच प्रयत्न असेल की उद्याच्या ह्याच्यामध्ये जे पंधरा पर्सेंटच्या खाली आणणार, भावाला पण बोलणार रात्री अशा ट्रिप एक्सेप्ट करेल जे कॅन्सल नाही करणार. तर ओव्हरऑल आजचा दिवस बघूयात, आपण सकाळी दोन वाजता चालू केलं होतं आणि आता साडेबारा वाजायला, म्हणजे एकच समजा एक वाजलेत, एक वाजलेत तर एकच वाजले समजा. तर टोटल आपली अकरा तासाची आज अर्निंग पण चांगली झाली, म्हणजे पंचवीसशे झाले समजा, पंचवीसशेच्या आसपास. तर ठीक आहे, आज रेट चांगले होते, ट्रॅफिक थोडंफार कमी होतं, काही काही जागी ट्रॅफिक लागले. जसं मला मी भोसरीला गेलो भोसरीला लागलं, कारण गणपती विसर्जन चालू आहेत आता आज आणि उद्याचे दिवस आपल्याला फक्त विचार करून ट्रिप घ्यायच्यात आणि जागा आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आज मी काम केलं तर आज मला ए थोडाफार नॉलेज झालं आहे, जसं भोसरीला, हिंजवडीला वरती जे रिपब्लिक टी व्ही सोसायटी वगैरे आहेत त्या रिपब्लिकच्या, तर तिथपर्यंत त्या साईडला एक विसर्जनचा पॉईंट आहे, प्लस आपल्या वाकडला एक पॉईंट आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला कमी जायचं आहे, कारण जर त्या अशा ठिकाणी आपण गेलो तर खूप फसणार आहे. खास करून तर मी बोलत हे जे नाशिक फाट्यात जो भोसरीचा बस स्टॉप आहे, तर भो तर भोसरी बस स्टॉप आहे त्या साईडला तर जास्त करून नका जाऊ. आणि जे दिघी एरिया वगैरे आहे तिथं, तर तिथं तुम्हाला जा जाम ट्रॅफिक भेटणार आहे. तिथं एक दोन एरिया म्हणजे म्हणजे दोन लाईनी ज्या आहेत, जे आपण आळंदी रोडला जातो, त्या दोन्हीमधली एक लाईन तर बंद केली, एक लाईन चालू, पण तिथनं जर बायचान्स जर गणपती येत असेल तर पूर्ण जाम होतं आहे. तर मी हीच ॲडवाईस दिली होती, तिथं तर जाऊ नका दोन आज आणि उद्याचा दिवस. आणि त्यानंतर बाकीचा ज्यांना जो जो एरिया पॉईंट माहिती आहे आपल्या जवळचा वगैरे, मला फक्त हे तीन चारच माहीत पडलेत आज. तर मी उद्या जास्त करून हेच पिंपरी चिंचवड, रावेत, ज्या विमाननगर एअरपोर्ट किंवा खराडी हेच एरिया फिरणार आहे. एवढ्या एरियाचा आपल्याला INCOME करायचे, कारण म्हणजे जर बायचान्स आउटसाईड कुठं लागते तर सरळ कस्टमरला फोन करून मी ओनली मीटरनी पंचवीस रुपयांनी घे येत असेल तर ठीक आहे, नाही तर राईड कॅन्सल करणार आहे, कारण ट्रॅफिक तर खूप लागणार आहे उद्या असं मला वाटतंय. तर पुण्याचा विसर्जनच्या टायमिंगचं मी बघितलं, कारण आज तर खूप मला असे काय काय पॉईंटला ट्रॅफिक लागलेत, त्यामुळं मी उद्या विचार करूनच गाडी काढेल किंवा नाही काढेल नक्की माहीत पण नाही, पण माझा प्रयत्न असेल काढण्याचा, कारण आता पॉईंट कळले विसर्जनचे कुठं कुठे, तर त्या साईडला ते अवॉइडच करायचे आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, आजची अर्निंग बघितली तुम्ही तर तर आजची अर्निंग बघितली तुम्ही तर असेच आपण आता daily earning चे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आणि थोडंफार अर्निंगमध्ये पण चेंजेस वगैरे करायचे, व्हिडिओजमध्ये पण मला चेंजेस करायचे आहेत. अं, काही दिवसात मी करेल, तीन चार दिवसांनी अपडेट देईल. अं, माझ्या डोक्यात विचार चालू आहे की असं माझा जो ओव्हरऑल शेड्यूल आहे, म्हणजे सगळेजण कन्फ्यूज असतात की समोरचा पोरगा काय करतो काय नाही, दहा तास का काम करतोय, बारा तास का करत नाही, मॉर्निंगला गाडी काढत नाही. तर सगळ्यांच्या प्रश्नांचे उत्तर मी देणार आहे. तर मी माझा जो रेग्युलर शेड्यूल आहे, असं एक पर्सनल व्लॉग बोलतात, तर मी असं स्टार्ट करायचा विचार करतोय. त्यासाठी मला घरी मोबाईल स्टँड वगैरे पण ठेवायला लागणार आहे. तो मी एक विचार करतोय प्लॅनिंग प्रॉपर, की जो मी सकाळी जो मॉर्निंगला उठतो तर जेवण बनवण्यापासून ते सी एन जी फिल करून ते परत गाडी काढून ते गाडी कधी कधी धुत वॉश करतो, ते कधी अ, गाडी परत आणतोय, किती अर्निंग होते दिवसाची, किती प्रॉफिट राहतं, हे सगळं मला माझी म्हणजे डेलीचा शेड्यूल आहे तो मी अपडेट करायचा ट्राय करणार आहे. कारण त्याने म्हणजे एक समोरच्याला कळेल की बा एकटा म्हणजे पोरगा राहतोय तर तो कसं INCOME करतोय, कुठं इन्व्हेस्ट करतोय, किती इन्व्हेस्ट करतोय, त्याचा खर्च किती होतोय, त्याच्या मागे म्हणजे जर आम्ही एकटा राहतो तर आम्हाला रूम रेंट किती जातो, लाईट बिल किती जातं आहे. त्यात जर खूप अशा म्हणजे आहेत जे जे बॅचलर राहतात त्यांना माहिती आहे की काय काय फेस करावं लागतं. तर ब बघूया, अजून विचार माझा चालू आहे की मी अजून हंड्रेड पर्सेंट शुअर नाही आहे कधीपर्यंत चालू करेल, पण नक्की चालू करेल. आणि ह्याच्यात जर माझे आजची अर्निंग जर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.